पद नसतानाही जनसेवा, गुड्डू इंजिनियर यांच्या पाठपुराव्यामुळे लखमीपुरा येथील गटार चोकअपचा प्रश्न मार्गी. संगमनेर लखमीपुरा प्रभाग क्रमांक अकरा मध्ये आज सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी गटारे चोकअप झाल्यामुळे नागरिकांना मोठ्या समस्येला सामोरे जावे लागत होते. मात्र सामाजिक कार्यकर्ते मुजम्मिल उर्फ गुड्डू इंजिनियर यांनी या तक्रारीची दखल घेत तातडीने पावले उचलली आणि अवघ्या काही तासांतच हा प्रश्न निकाली काढला. नागरिकांची तक्रार मिळताच गुड्डू इंजिनियर यांनी संगमनेर नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांशी संपर्क साधून परिस्थितीचे गांभीर्य लक्षात आणून दिले. प्रशासकीय स्तरावर सतत पाठपुरावा केल्यामुळे काही तासांतच कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आणि काम पूर्ण केले. कोणतेही राजकीय पद नसतानाही वॉर्डातील रस्ते, नाले आणि आरोग्यविषयक प्रश्नांवर त्यांचा सक्रिय सहभाग वाखाणण्याजोगा आहे. समाजहिताची कामे करण्यासाठी कोणत्याही पदाची गरज नसते, तर प्रबळ इच्छाशक्तीची गरज असते. नगरपालिकेतील कामे असोत, हॉस्पिटल किंवा पोलीस स्टेशनशी संबंधित काम असो, मी सदैव नागरिकांच्या मदतीसाठी खांद्याला खांदा लावून उभा आहे, असे आवाहन मुजम्मिल शेख उर्फ गुड्डू इंजिनियर यांनी केले आहे. सध्या लखमीपुरा भागात गुड्डू इंजिनियर यांच्या या कार्यतत्परतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. रस्ते, नाले आणि सामाजिक हिताच्या कामात त्यांचा असलेला पुढाकार हा इतर कार्यकर्त्यांसाठी आदर्श ठरत आहे. पुढे बोलताना सामाजिक कार्यकर्ते गुड्डूभाई इंजिनियर यांनी गरजू व्यक्तींसाठी आपला मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सहासष्ट तेरा देखील सार्वजनिक केलेला असून मदतीसाठी सदर मोबाईल नंबरवर आपण केव्हाही फोन करू शकता, असे देखील आवाहन केले आहे.